जय श्रीराम सर्वांना. तर काय झालं होतं, तब्येत बरी बरी नव्हती, पाय दुखत होते, पण 12:30च्या आसपास मला थोडासा आराम वाटला. त्यामुळे मी चाललो आपल्या पैसे छापायच्या मशीनवरती, म्हणजे माझ्या हॉटेलवरती. गाडी वगैरे पुसली आणि बघू शकता की हॉटेलचं शटर उघडलं. आणि फर्स्ट टाइम झाला असेल की मी 1 वाजता माझं हॉटेल ओपनिंग करतो, नाही तर रोज मी 7 वाजता येतो. हॉटेल सर्व काही आवरून ठेवलेलं होतं. चहा बनवायला टाकला होता 2 लिटरचा चहा बनवून झाला होता, दूध तापून पण ठेवलं होतं आणि पाठीमागे ताकाचं गिऱ्हाईक बसलं होतं. हे सर्वांना ताक खूप आवडलं आणि दोघं जणांनी ताक दोनदा घेतलं. तर बघू शकता की ITIचं गिऱ्हाईक आलं होतं. हे ITIच्या मुले चहा प्यायला असतात कंटिन्यू आपल्याकडे. चहा बिस्किट घेतलं त्यांनी आणि नंतर काही ना काही गिऱ्हाईक चालू होतं. बघू शकता की पावसाचं वातावरण झालं होतं आणि चहावाला आणि पावसाचं वातावरण असलं की चहावाला एकदम खुश असतो, कारण चहावाल्याला गिऱ्हाईक चालू होतं पाऊस चालू झाल्यानंतर. तर पावसाचं थोडंफार वातावरण झालं होतं आणि नंतर पाऊस चालू झाला होता. तर मी काय केलं, 3 लिटरचा चहा बनवायला टाकला, कारण गिऱ्हाईक होणार होतं कंटिन्यू आणि चहा जास्त वेळ राहणार पण नव्हता. 3 लिटरचा चहा बनवून झाला, तो संपला आणि पाऊस येऊन झाला होता, पाऊस उघडला होता, पाठीमागे गिऱ्हाईक बसलं होतं आणि मी 2 लिटरचा चहा बनवण्यासाठी टाकला होता. क्वालिटी असेल गिऱ्हाईक कुठून पण येणार. तर बघू शकता की सर्व काही दूध संपलं होतं. माऊली आली होती चहा घ्यायला, त्यांना चहा दिला, त्यांनी चहा घेतला आणि त्यांनी बशीमध्ये चहा घेतला. म्हणले आज वातावरण खूप मस्त झालेलं आहे, बशीमध्ये चहा पितो मी आज. तर नंतर गिऱ्हाईक काही ना काही चालूच होतं चहाला. बघू शकता पाठीमागे पण गिऱ्हाईक आहे. आणि मी 2 वेळेस दूध घेऊन आलो होतो. हे आपले गोविंद शेठ आहेत, बालाजी मोबाईल शॉप जामखेड यांचं मोबाईल शॉपचे दुकान आहे. आणि इथे बघू शकता की पाठीमागे आपले राहुल शेठ, राजूभाऊ आणि बाजीराव जे कंटिन्यू आपल्याकडे असतात, ते म्हणजे सकाळी आलतो पण तुम्ही नव्हता तिथं. तर शेवट चहा होता. आणि हे आपले प्रकाश भाऊ आहेत जे खूप कट्टर समर्थक आहेत मनोजदा, ते म्हणजे एकच नंबर चहा आहे.